नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला 2 दिवस ज्वारी भिजत घालून त्यापासून आपण सोजी घेतलेली आहे आणि त्याचा असा जाडसर रवा गिरणीमध्ये दळून घेतलेला आहे. तर आपल्याला छान अशा पापड्या बनवायच्या आहेत. तर यासाठी आपण हे दळून घेतलेलं पीठ आपण पिठाच्या चाळणीने चाळून घेणार आहोत. याच्या पापड्या खायला खूप छान आणि टेस्टी लागतात. 2 दिवस भिजवल्यामुळे याला चव खूप छान अशी आलेली असते. आणि नंतर आपण याला जाडसर दळून हे सर्व रवा आपल्याला चाळून घेऊन तो आपल्याला पाकडून घ्यायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण छान असे खुसखुशीत सांडगे बनवलेले होते. तसेच घरच्या घरी आपण तांदळाची छान अशी दुकानासारखी बॉबी बनवलेली होती, तीही तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तसेच गावाकडच्याही छान अशा आपण रेसिपी बनवलेल्या आहेत, तर त्याही तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा. अशा पद्धतीने आपण हा रवा चाळून घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला सुपामध्ये घेऊन तो पाकडून घ्यायचा आहे. तर हा जाडसर रवा आपण सुपात घेऊन पाकडून घेऊया. अशा पद्धतीने आपण घोळून घेऊन आणि पाकडून यामधील सर्व कचरा काढून घ्यायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याच्या छान अशा उपवासाच्या पापड्या बनवलेल्या होत्या. तसेच उपवासाची आपण चकलीही खूप छान अशी खुसखुशीत आणि चांगली टम फुगणारी अशी आपण बनवलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने यामधला रवा सर्व घोळून आपण त्यामधील सर्व कचरा आपण काढून घेणार आहोत आणि छान असा हा पांढरा शुभ्र रवा आपण काढून घ्यायचा आहे. ही ज्वारी आपली घरचीच असल्यामुळे ज्वारी थोडीशी लाल गोंड्याची आहे. तर ही ज्वारी आपण छान असा आपला हा रवा आता तयार झालेला आहे आणि पीठ आणि रवा आपण एकत्र करून मिक्स करून घेतलेला आहे. आपली ही ज्वारी घरचीच आहे, त्यामुळे थोडीशी अशी लाल गोंड्याची असल्यामुळे लालसर दिसते.
नंतर या पिठामध्ये आपल्याला पाणी घालून हा रवा आदल्या दिवशी भिजत घालायचा आहे. तर हा आपण डब्यामध्ये पाणी घेऊन व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून ठेवायचं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून रवा चांगला आपल्याला भिजून ठेवायचा आहे. दिवाळीच्या व्हिडिओमध्येही आपण छान अशा रेसिपी बनवलेल्या आहेत. शंकरपाळीचं पीठ कसं भिजवायचं, चकलीचं पीठ कसं तयार करायचं, खुसखुशीत अशी करंजी कशी बनवायची, हे सर्व रेसिपी आपण पाहिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असा आपला हा रवा भिजून झालेला आहे आणि यावर आपल्याला अजून थोडंसं पाणी जास्त घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा रवा पाण्यामध्ये चांगला फुगतो. एक कांडभर असं पाणी आपण जास्त पिठाच्या वरती ठेवलेलं आहे, म्हणजे रात्रभर हा रवा छान फुगतो आणि सकाळी चांगला शिजल्या जातो. तर आपण हे संध्याकाळच्या वेळेस भिजत घातलेलं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण यामधलं सर्व पाणी आता वरचं जे कचरा काय असेल ते सर्व पाणी आपण काढून घेणार आहोत. ह्या पापड्या खायला खूप छान आणि छान टेस्टी लागतात. गावाकडे अशा ज्वारीच्या पापड्या आवर्जून बनवल्या जातात. अशा पद्धतीने आपण यातलं सर्व पाणी आता काढून घेतलेलं आहे. तर एक पातेलं आपला हा भिजवलेला चीक होता, तर त्यासाठी आपण एक पातेलंच पाण्याचं आदण ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 4 चमचे तीळ आणि 4 चमचे मीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर पाण्याला उकळी आली की पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हे भिजवून घेतलेलं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. सगळा रवा यामध्ये घालून व्यवस्थित असा याला आपल्याला हटून घ्यायचा आहे. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत. एकसारखा याला हटून घेऊन लागन तेवढं आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. आपल्याला शिजण्यासाठी अजून पाणी लागलं तर ते गरम करून वरून घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा रवा आपल्याला हटून घ्यायचा आहे.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण छान छान अशा रेसिपी बनवलेल्या आहेत, उन्हाळ्याचे सर्व पदार्थ बनवलेले आहेत आणि सर्वच रेसिपी आपण टाकलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा. अशा पद्धतीने हा रवा एकसारखा आपल्याला हटून घ्यायचा आहे. घट्टसर असं याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे, कारण पातळ मिश्रण आपण हाताने या पापड्या थापून घेणार असल्यामुळे आपल्याला हे मिश्रण थोडं घट्टसर बनवायचं आहे. म्हणजे या पापड्या हाताने छान अशा थापता येतात. आणि व्यवस्थित असं हे मिश्रण तयार झाल्यावर यावर आपण झाकण ठेवून यावर हे मिश्रण शिजून द्यायचं आहे. छान असं घट्टसर असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि रवाही छान असा फुललेला आहे. रवा छान फुलल्यामुळं पापड्या खूपच छान अशा आपल्याला न तळताही छान अशा भाजल्या जातात. आपण गॅसवर किंवा चुलीवरही ह्या पापड्या भाजू शकतो आणि तेलाचा वापर न करता या पापड्या आपल्याला भाजून खाता येतात. आता आपला हा रवा शिजलेला आहे, तर आपण आता गॅस बंद करूया आणि हे पातेलं आपल्याला टेरेसवरती घेऊन जायचं आहे आणि प्लॅस्टिकच्या पेपरवरती आपल्याला ह्या पापड्या थापून घ्यायच्या आहेत. तर आमच्या सासूबाई आणि माझी नात ह्या पापड्या हाताने बनवत आहे. थोडासा पाण्याचा हात लावून छान अशा पद्धतीने या पापड्या पातळ अशा थापून घ्यायच्या आहेत. या पापड्या हाताने थापल्यामुळं छान अशा पातळसर बनतात आणि आपण ह्या पापड्या गॅसवर भाजू शकतो किंवा चुलीवरही भाजू शकतो. यामुळं याला तेल लागत नाही. आपण या पापड्या तळून घेतल्या तरीही चालतात. अशा पद्धतीने या पापड्या आपण घालून घेणार आहोत. 2 तासानंतर आपल्याला या पापड्या उलटून घ्यायच्या आहेत. सर्व आपले पापड आता या बनून झालेले आहेत. तर आता याला 2 दिवस उन्हामध्ये छान असं वाळून घ्यायचे आहेत. आपल्या टेरेसवरती छान अशी ही आपली छोटीशी बाग आहे, तर तीही दिसायला खूप छान अशी आहे.
तर आता 2 दिवसानंतर आपल्या सर्व पापड वाळल्यानंतर आपण त्याला गॅसवर भाजून घेणार आहोत. मस्त अशा ह्या पापड्या फुललेल्या आहेत आणि छान अशा खुसखुशीत बनलेल्या आहेत.